आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबर्गे येथे लहान मुलांसाठी बाल आनंद बाजाराचं आयोजन केलं असून त्यामध्ये मुलांना व्यावहारिक ज्ञान किंवा व्यवहार कसे करायचे असतात, पैसे घेणे घेणे हा जो व्यवहार असतो तो त्यांना समजावा, व्यापार कसा करावा, थोडक्यात दुकान हा एक व्यापार आहे आणि छोटे मोठे स्टॉल लावून मुलांच्या ज्ञानामध्ये जास्तीत जास्त भर कशी होईल त्या दृष्टीनं आम्ही गावकऱ्याच्या वत- मदतीनं या बाल बाजारांचं आयोजन केलेलं आहे.
परिषद प्राथमिक शाळा उंबर्गे या शाळेमध्ये आज बाल बाजार आनंद बाजार भरवलेला आहे. त्यानिमित्तानं शाळेत भेट दिली असता सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन व्यवहार ज्ञान वाढवण्यासाठी या ठिकाणी भाजीपाला किंवा खाऊचे जे पदार्थ आहेत त्याची भरपूर विक्री केलेली आहे आणि त्याच्यातून त्यांना एक प्रकारचा आनंद मिळाला आणि अशा प्रकारची उपक्रम राबवणारी बार्शी तालुक्यातील उत्तर भागातील एक अतिशय उपक्रमशील अशी शाळा आहे. त्याबद्दल मला या शाळेचं, मुख्याध्यापकाचं आणि सर्व शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि अशाच प्रकारची त्यांची गुणवत्ता वाढावी आणि शाळेची प्रगती उल्लेखनीय व्हावी या दृष्टीनं त्यांना मी पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद शाळा उंबर्गे या ठिकाणी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक तसेच विद्यार्थी यांच्या सर्वांच्या एक विचारधारेने आज आनंदी बाजार उंबर्गे येथे भरलेला आहे. हा आनंदी बाजार इतका चांगला आणि सुसज्ज असा वाटला आणि हा बाजार पाहून खरोखर मनाला आनंद झाला. विद्यार्थ्याला व्यावहारिक ज्ञान, बौद्धिक ज्ञान वाढेल याची पूर्णपणे शाळेनं व शिक्षकाने दखल घेतलेली आहे. त्या या आनंदी बाजारातून विद्यार्थ्यांना शंभर टक्के पैशाचं आणि व्यवहाराचं ज्ञान अधिकाधिक मिळेल याचं मी खरोखर ह्याच्या पाठीमागं कधीही आमच्या उंबर्गे गावामध्ये दोन तीन वर्षाखाली बाजार भरला होता. त्यानंतर या वर्षी बाजार कोरोना काळामध्ये बाजार भरला नाही, त्यानंतर आता बाजार भरला. खरोखर मनापासून आनंद झालेला आहे आणि गावातील सर्व तरुण मित्रांनी असेल, गावातील ज्येष्ठांनी असेल, सर्वांनी आनंद घेतलेला आहे, तसंच विद्यार्थ्यांनी आनंद घेतलेला आहे. ह्या आनंदी बाजारातून बरेचसे काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि मुलांचं व्यावहारिक ज्ञान वाढेल. खरोखर सर्व शिक्षक यांचं मनापासून धन्यवाद.
आज जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंदनगरीचा उपक्रम साजरा केला आणि खूप छान वाटलं. मुलांना याच्यातून आर्थिक देवाणघेवाण समजली, आम्हाला वेगवेगळे पदार्थ चाखायला मिळाले, मुलांनाही आर्थिक व्यवहार समजला, एक रुपया येतो कसा याची मुलांना माहिती झाली. तर छान वाटलं. शाळेने असेच उपक्रम घ्यावेत.
आज या ठिकाणी शाळेमध्ये बाल आनंद बाजार मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. या आनंद बाजारामध्ये विद्यार्थ्यांना रुपया येतो कसा, जातो कसा, वस्तूची जाहिरात कशी करायची, आपली वस्तू विकायची कशी, आपली खरेदी कितीची आहे, विक्री कितीची आहे, त्यातून नफा झाला का तोटा, या सर्व गोष्टीचं ज्ञान विद्यार्थ्यांना आज या बाल आनंद बाजाराच्या निमित्तानं झालेलं आहे. या बाजार आनंद बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी आनंदानं आपला माल विकला, आपल्या मालाची जाहिरात केली. जाहिरात करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते जाहिरातीचं तंत्र त्या आज विद्यार्थ्यांना रुपयाच्या देवाणघेवाणीच्या ग्रामपंचायतचे सदस्य, चेअरमन साहेब आमचे आणि त्याचबरोबर आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि सर्व सन्मान्य ग्रामस्थ यांचं मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अशीच शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत त्यांची कौतुकाची थाप असावी अशी एक छोटीशी मनीषा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
आज जिल्हा परिषद शाळा उंबर्गे येथे बाल आनंद बाजार मेळावा भरला होता. या उपक्रमामध्ये व्यवहारामध्ये गणिताचा उपयोग कसा करायचा आणि शालेय विषय गणिताचं घेतलेलं जे नॉलेज आहे ते तुम्ही आयुष्यात कसं वापरायचं याचा अनुभव यावा म्हणून खरेदी विक्री कशी करायची, नफा कसा, तोटा कसा याचा अनुभव यातून मिळावा यासाठी आमच्या शाळेनं आज आयोजन केलं होतं आणि यातून विद्यार्थ्यांना खूप असा मोठा अनुभव आलेला आहे आणि याचा उपयोग त्यांना पुढील आयुष्यात होणार आहे.
एका मुलाची पालक आहे, बार्शीवरून आले आहे आनंद बाजार बघण्यासाठी. तर मुलं कसे व्यवहार करतात हे मला समजलं आणि ब- खरेदी पण केली मी. कलिंगडे, कांदे, भाजी सगळं घेतलं आणि मुलं व्यवस्थित व्यवहार करतात पैशाचा, राहिलेले पैसे मागून घेतात. तरी हा आनंद बाजार मला योग्य वाटला आणि शिक्षकांनी पण मुलांना चांगला व्यवहार करायचा कसा आहे ते शिकवलं.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबर्गे या ठिकाणी आनंद बाजार याचे आयोजन केलेले होते. या आनंद बाजारामध्ये अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद विद्यार्थी, पालक, माता पालक यांचा आम्हाला लाभला. तर शासनामार्फत जे वेगवेगळे उपक्रम आपण राबवतो ते उपक्रम खरंच प्रत्येक उपक्रम हे प्रत्येकाचा काही ना काहीतरी आपल्याला उपयोग होतो. आता उदाहरणार्थ आपण आनंद बाजार आजचा घेतला तर त्या आनंद बाजारामधून मुलांमध्ये व्यावहारिक दृष्टिकोन वाढला, त्याचबरोबर मुलं नफा तोटा, त्याचबरोबर बेरीज वजाबाकी असे वेगवेगळे मुलांना त्याच्यामधून क्रिया त्या ते केले आणि सर्वच मुलं अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या बाजारामध्ये सामील झाली. धन्यवाद.
कुसुम कमलाकर खवरे. मुलांचा आनंद बाजार एवढा म्हणजे हे वाटलं की मुलांना बघून एवढा आनंद वाटला पालकांना की बाबा ते बाजाराने केला किंवा हे केला, की शिक्षकांचं बी कौतुक करावं तेवढं कमीच आहे. जसं की आनंद या जीवनाचा सुगंधाचा दरवळावा, मी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, असं आमच्या मुलांना घडवणारे शिक्षकांचं बी आभार आणि खूप छान वाटलं आम्हाला.
जिल्हा परिषद प्राथमिक उंबर्गे शाळा येथे आनंद बाजार भरवल्याबद्दल सगळ्या शिक्षक वृंदाचं पहिल्यांदा मी कौतुक करेन आणि त्याला प्रतिसाद प्रतिसाद पण खूप चांगला मिळाला. गावातल्या माता भगिनींनी सगळ्यांनी व्यवस्थित जे जे काही सामान खरेदी करायचं, विक्री करायचं आहे ते व्यवस्थित करून दिलं. याबद्दल अं, उत्कृष्ट प्रतिसादामुळे खूपच आनंद आनंद बाजार हा आनंद बाजार असा सिद्ध झालेला आहे.
माझे नाव विश्वास नाना कदम आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. मी आज अ, लस्सी आणलेली आहे. मी लस्सी पाच रुपयाला विकली. मग माझा अ, चारशे नव्वद रुपये मला अ, मग चारशे नव्वद रुपये मला भेटले. मग राजमा राईस आणि मला खूप आनंद भेटलाय म्हणून.
ए, पुढे बघ इकडं. ए बाबा, इकडं बघ.
माझे नाव दिव्या हरिभाऊ जाधव. मी चटणी आणि डोसा आणलेला. मला सातशे दहा रुपये माझे सातशे दहा रुपये झाले. मला पाचशे रुपयाचा नफा झाला. या आनंद बाजारामुळे मला अ, व्यवहारी उदाहरणे ज्ञा- व्यवहारिक ज्ञान मिळालं.
रुपयाची देवाणघेवाण.
प्रवीण कलात नवीन तालुका बार्शी, जिल्हा पुणे, इयत्ता पहिली.
तू काय विकायला आणलं होतं सांग.
टिफिन.
शालेय साहित्य. किती रुपये मिळाले तुला यातून?
वीस.
वीस रुपये मिळाले तुला. तुझं नाव सांग. तू त्याला मदत केली ना विकताना? हा, उभं राहा मागं तिथं.
माझे नाव प्रिया युवराज कदम. मी आज खमंग ढोकळा आणला आहे. यात मला नऊशे माझा गल्ला नऊशे पाच रुपयाचा झाला. यातून मला एक रुपयाची घेवाण देवाण कळली.